नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून केला जाणारा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा करणार आहोत. चला तर मग हलवा करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी पाचशे ग्रॅम गाजर स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहेत. त्यानंतर दोन चमचे तूप, एक वाटी दूध, अर्धी वाटी साखर, काजू आणि बदाम यांचे काप, मनुके आणि अर्धा चमचा वेलची पूड. आता गाजराचा हलवा बनवण्यासाठी पॅनमध्ये तूप घालायचे. तूप गरम झाले की यामध्ये किसून घेतलेली गाजर घालायचे. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून गाजर तुपामध्ये दहा मिनिटं परतून घेऊयात. आता दहा मिनिटांनंतर गाजराचा रंग बदललेला आहे. त्यानंतर आता यामध्ये दूध घालायचे. आणि दूध यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता यावर झाकण ठेवून दूध आटेपर्यंत हे साधारण दहा ते पंधरा मिनिटं शिजून घ्यायचे. आता पंधरा मिनिटांनंतर हलवा शिजलेला आहे. आता यामध्ये साखर घालायची आणि हे चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता हलवा अजून दहा मिनिटं झाकण न ठेवता शिजून घ्यायचे. आता यामध्ये काजूचे काप, बदामाचे काप, मनुके आणि वेलची पूड घालायचे. आता हे सर्व हलव्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे. आता आपला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.